वाटेवरी इट युग झाल्या ती 28, न देवा माझ्या इटला कुणी म्हणना खाली बैस, म्हणना खाली बैस ग बाई, कुणी म्हणना खाली बैस. पंढरपुरी टेवरी उभा कडुसरीवर सोगा, कडुसरीवर सोगा ग बाई, इटू मोहन माडे जोगा, मोहन माडे जोगा ग बाई, इटू मोहन माडे जोगा. माझ्या अंगणात कुणी सांडीला जाई बुका, इटू देव माझा पोती वाचून गेला सखा ग बाई, पोती वाचून गेला सखा. सरल दडायाच मी आणीक घेणार, देव इटलाचे वार करी येणार ग बाई, वार करी येणार. 16-17 शाखा त्याची परात माझ्या किती, देवा तुमची संत मंडळी हायती किती ग बाई, संत मंडळी हायती किती. पाची परकाराचं ताट राती गवान केलं होतं, माझं इटू देव जेवाय आलं होतं ग बाई, माझं इटू देव बाई जेवाय आलं होतं. पहाटेच्या पारामंदी कर्णा वाजतो दादडीचा, अन माझ्या ग इटलाला निवेद खिचडीचा ग बाई, निवेद खिचडीचा. मध्यान रातरी तुरा रस्त्यामंदी पडला होता सावळा इटू राणा न माझा गस्तीला आला होता ग बाई गस्तीला ग आला होता. आषाढीला नाही न कार्तिकीला जाईन देवरती बैसला न मी ग त्याला पाहिन ग बाई मी त देवाला पाहिन. आवीर बुक्याचा ग वास शेल्या अजून कुठला 12 वर्ष झाली मला पंढरी गेल्याला ग बाई पंढरी गेल्याला. चला जाऊ पायाला पंढरी पाषाणाची पंढरी पाषाणाची ग बाई हौस मला दर्शनाची. पंढरीला जाते वाट खर्ची झाली थोडी सख्या इटलाण दाडिली घोडा गाडी ग बाई मला दाडिली घोडा गाडी. पंढरीला जाते संगे भरतार सासूबाई न संगे भरतार सासूबाई ग मला तीर तालावून काही. पंढरीच्या वाटे टाळविण्याची गर्दी वारी टाळविण्याची गर्दी वारी ग बाई नव निघाल वार करी. आषाढ कार्तिकेला चालते 12 वाटा न माझा इटू देव पंढरीचा साधू मोठा ग बाई हात पंढरीचा साधू मोठा. पंढरीला जाते कशाला पीठ कूट कशाला पीठ कूट ग बाई देव खजिन्याचा ऊट.